आता परत एकदा गरम करून घेतो, कारण आता आम्ही दोघीच बाकी आहे. तर आम्ही पण
मस्त बटर लावून नान गरम केले, बघू शकता तुम्ही.
हा, हे बघा. हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
तर
तर तुम्ही बघताय वातावरण किती छान आहे, मस्त ऑरेंज ऑरेंज झालंय.
ऑरेंज झालं आज सगळीकडं, म्हणजे त्याच्यात जरी नसेल दिसत ना तरी असं वाटतंय की ऑरेंज कलर सारखं वाटतंय.
हा
नेहमी कसं ब्ल्यू ब्ल्यू वाटतं, तसं आता ऑरेंज ऑरेंज वाटतंय.
हा. आणि जवळपास सायंकाळचे 7:30 वाजत आले आणि अजूनही अंधार पडलेला नाहीये. आणि आम्ही आत्ताच फ्रेश झालो, माझं सगळं देवपूजा झाली, वाचून झालं.
उजेड छान. मी पण फ्रेश झाली आहे.
हा, आणि काल ऋतुताई एकट्याच होत्या, आज मी पण तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे. तर तुम्ही म्हणशाल आज पूजा कशी काय थांबली, पण मग आज आमचा काहीतरी प्लॅनिंग आहे वेगळं काहीतरी करायचा, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
हा हा हा. आणि मला अजून काहीतरी सांगायचं आहे. कालचा व्हिडिओ होते ना, ते वेट गेन बद्दल मी बोलली ना की ती पावडर केली, पण ना त्या पावडरने नुसतं वेट नाही वाढत, तर ती ना कोणी पण खाऊ शकतं. म्हणजे असं नाही की वजन वाढवायसाठीच. तिच्यात म्हणजे तुम्ही बघितलं असेल मी त्याच्यात सगळे ड्रायफ्रुट्स टाकलेले, त्यात खूप सारं म्हणजे नाही का, हा हा ते पण खाऊ शकता.
म्हणजे ज्यांना प्रोटीन्स विटामिन्सची कमतरता आहे ते सगळेजण, इवन म्हातारे लोक खाऊ शकता, लहान मुलांना तुम्ही देऊ शकता, प्रेग्नेंट वुमन्स खाऊ शकता, ज्यांना वजन वाढवायचे ते पण खाऊ शकता, ज्यांना वजन कमी करायचे ते पण खाऊ शकता.
हा सगळं ते पण खाऊ, ते पण खाऊ शकता.
<laughs>
आणि म्हणजे ना, आणि खूप ताई बोलल्या की ऋतू तुझं वेट बरोबर आहे, तू म्हणजे अशीच चांगली दिसते, जास्त वेट गेन नको करू. तर मी वेट गेन नाही करायचं, म्हणजे मला कसं जाड नाही व्हायचंय, फक्त मला ना वजन वाढवायचंय थोडंसं, कारण थोडं वजन कमी आहे आणि त्याच्यामुळं ना वजन वाढवायचंय, बाकीचं असं मला खूप जाड व्हायचंय किंवा काय असतला काही प्रकार नाहीये. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जाड काय होणार नाहीये. आली तू?
हा, तुम्ही काय करताय, काय गप्पा मारते?
तुला सांगायलाच पाहिजे का आम्ही काय करतोय? हा, सांगायलाच पाहिजे. आलाय आमचा टमटम. सगळ्यांना त्या दिवशी लय आवडली होती, पण आमचं लय डोकं खाती, लय डोकं खाते है ना, लय डोकं खाते ती. अजून शाळा चालू नाही म्हणून दिसते, शाळा चालू झाली का मग शाळेत जाणार आहे का ग?
हा, शाळेत तुम्ही रात्री व्हिडिओ बनवत राहता ना,
मग तू येशील का?
आणि सकाळी नाही राहत ना बनवत, म्हणून मी सकाळी जाती रात्री.
हा, म्हणजे तू सकाळी शाळेत जाशील आणि आमच्यासोबत संध्याकाळी व्हिडिओ करायला येशील असं?
तुम्ही ऑफिसला राहत्या ना, आणि मी माझी स्कूल 1 वाजता सुटून जाती, तर मी येऊन येते, तर तुम्ही येत्या मग.
हा हा हा.
तिचं असं म्हणणं आहे, मी शाळेतून येईल, मग तुम्ही पण ऑफिसवरून घरी याल, मग मी तुमच्यासोबत व्हिडिओ मध्ये येईल असं.
नाही. आणि रात्री तुम्ही माग आवाज दिला तर मग मी येईल व्हिडिओला.
म्हणजे तुला आवाज द्यायचा का आम्ही तू आल्यावर?
अरे, मी येत राहते.
असं आहे का?
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे. शाळा कधी चालू होती आता तुझी?
मला काय माहित.
तुला काहीच माहित नसतं, तुला काहीच नाही माहिती. तुला फक्त टमटम करायला सांगा, है ना?
अरे, नान तो बनाना है, आप किसके लिए?
किसके लिए नान बनाना है? हम कुछ नहीं करने वाले.
आप तो बोल रहे थे हम नान बनाने वाले.
क्या बोल रहे थे? कब बोली मैं नान बनाने वाली हूँ?
हाँ, मैंने सुन लिया था, नान बनाने वाले.
अरे, तुझे कान एवढे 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 कान आहे तुला, एवढे हुशार आहे का तू? एवढं लांब ऐकायला येतं तुला?
नाही ग बाई.
रिद्धीचं खूप दिवसापासून चाललंय, ऋतू मामी नान बनव, ऋतू मामी मला पनीर खायचंय. पण आम्ही नाही बनवणार आहे पनीर बिनीर काहीच.
हा, खोटं बोलती, मी पण बनवणार आहे.
तू पण बनवणार आहे?
तू पण बनवणार आहे का?
मला पण येत लागतं.
येतला आता, येतला आता तिला सगळं येतलं आता.
मी भाजी बनवणार आणि ही आणि ह्या दोघी मिळून नान बनवणार.
नान बनवणार आणि तू भाजी बनवशील?
हा.
येईल तुला भाजी?
येते का तुला?
मी पा हा.
अरे रिद्धी, केव्हा आली तू? आत्ता आली?
हा.
अरे बापरे.
टमटम आलाय, जाता का घेऊन टमटमला?
नको नको, ती टमटम तुमच्या सोबत राहू द्या.
<laughs>
<laughs> बडबड करायला काय का?
हा.
नाही, आपल्याला पनीर बिनीर काहीच करायचं नाही आज.
नाही का? आता मग आता काय करायचं?
कॅन्सल आहे, कॅन्सल.
मी बनवून घे ना. ही दोघी नान बनवल आणि मी भाजी.
आणि मी काय करू?
ती भाजी तुम्ही खा ना.
अरे बाबा,
मी खायला येतो.
अरे बाबा,
ती आपण चार लोक आहे ना, मी पहिले आपल्या चार लोकांना नान बनवून गेलेला आहे, तुला, याला आणि मला चार.
मी खायला येतो. हा. काल का नव्हती आली तू?
काल मी आजारी होती ना.
तू काही पण नको सांगू, लगेच आजारी पडते.
अच्छा.
काही पण सांगते, काही पण.
चल, आता आपल्याला भाजी बनवायची, चल.
चला आता रिद्धी भाजी बनवणार आहे.
चलो.
चलो चलो, इधर चलो.
अरे, किचन का?
किचन में यार खा, इथे बस.
हा, तुला खेळते ग्लास.
आता तू तिथं बसून भाजी बनवशील का?
हो.
काय बनवायचं सांग आता आपल्याला.
आपल्याला आहे ना पनीरची भाजी आणि ना नान झालं.
हा, अजून झालं? अजून
राईस नाही बनवायचा?
हा, राईस.
लाईस लाईस लाईस.
हम्म.
रिद्धी, रिद्धीला हॉटेलचं खूप आवडतं खायला ना रिद्धी, म्हणून आज आम्ही घरीच बनवणार आहे. काय बनवणार आहे?
हम्म.
हा, घरी
हा हर्षा, तू बनवती ना, बस बस बस, लय लय उतू जात. आणि अशी मला काही पण बोलती है ना रिद्धी, भांडण करते माझ्यासोबत.
हम्म.
मग कधी कधी तिचं असं असतं, कधी कधी पूजा मामी चांगली, कधी कधी ऋतू मामी चांगली. तिचं
ए, आज कोण चांगलं आहे ग?
आज
आज
आज कोणती मामी चांगली आहे?
ही ओढणी काय?
<laughs> कशाला काढ, नाही काढायची मला.
काय? मग आज पूजा मामीच्या.
मग कट्टी <laughs> ओढणी नाही आवडली तिला.
<laughs> तिला ओढणी नाही आवडली.
मग जे चांगलं बोललं मग त्या दिवशी ते आवडतं, दुसऱ्या दिवशी जर दुसरं चांगलं बोललं तर मग ती खराब, तू चांगली, असं आहे.
<laughs>
आम्ही आमच्या मनानुसार मामी निवडत असतो रोज, है ना रिद्धी? है ना, रोज तुला वेगवेगळी मामी आवडते है ना? आणि जर दोघी पण नाही आवडल्या तर मग डायरेक्ट मामी बदलून टाका, असं असतं.
हा, नवीन मामी, मामाचं दुसरं लग्न का ग?
नवीन मामी आणा. हा लगेच होती मामाचं दुसरं लग्न.
अच्छा तर तू
चला आता आज आपल्याला मस्त दही पनीर मसाला बनवायचा आहे, तर त्याची इथं तयारी करतोय आम्ही. आता इथं ऋतुताईंनी मैदा घेतलेला आहे नान बनवण्यासाठी, तर त्याच्यासाठी जी प्रोसेस आहे ती थोडी एक तास आधी करावी लागते.
नान बनवायचे.
सो आम्ही आधी लवकर पीठ मळून घेतो. आणि इथे तुम्ही बघताय कांदे, टमाटे, शिमला मिरची, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आत्ताच आणली गावातून, महाग आहे कोथिंबीर पावसामुळे.
आता भाजीपाला लय महाग झालाय.
हां, कोणाला हाय करते बाळा तू, बस इथं,
खाली गेला तो पण खाली दिसतोय.
कोणीच नाहीये.
कोणीच नाहीये तिथं. आणि पनीर आणलेलं आहे, दही आणलेलं आहे, पनीर मसाला, बटर, लिंबू, आत्ता सगळं फ्रेश फ्रेश घेऊन आलोय आपण. चला आता रेसिपीला सुरुवात करूया.
आणि मेन म्हणजे नान रिद्धीसाठी करायचंय. रिद्धीचं 4 दिवसापासून चाललंय नान कर नान कर. आणि सध्या 4 दिवस आहे ना आमचं असं झालं होतं की प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम, मावशीचा बर्थडे, त्याच्यानंतर मग अजून काल बघितलं, काल पण बर्थडेला गेलो होतो, तर घरी स्वयंपाक करणंच झाला नाही. त्या दिवशी आम्ही बिर्याणी करता करता मी तिला बोलली की मी ना त्या दिवशी पनीर भाजी आणि नान करणार आहे. तर तिचं त्या दिवसापासून चाललंय, ऋतू मामी तू बोलली होती मग तू का बरं नाही केलं, का बरं नाही केलं, है ना. आणि तिकडं बघा आमचं किचनवर बसून बघते कसं करताय दोघी जणी.
लक्ष ठेवते ती आमच्यावर का ग? ए, तुला आम्ही आज शिकवतो
आणि आज आम्ही जे पण करणार आहे ते आमच्या सासूबाई ज्या दिवशी येतील त्या दिवशी सगळ्या डिटेल त्यांना देणार आहे ती. ऋतू मामीने हे केलं, ऋतू मामी मला हे बोलली, पूजा मामीने ते केलं, सगळं सांगणार आहे, है ना रिद्धी?
का ग?
आणि तिला जर कोणी ओरडलं ते पण सांगते.
मला शिकवलं असं आणि तू आणि आपण घरी बनवू.
असं सांगशील का तू मला शिकवलं? ठीक आहे ठीक आहे, तू बघून घे आणि मग घरी आम्हाला पण बोलावं खायला.
हा हा बाई.
ठीक आहे ठीक आहे बाई.
जवळपास आता इथे पावशेर मैदा घेतलाय, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि दही टाकायचे आपल्याला.
मीठ टाकायचं, मीठ आपलं, हां, आणि दही टाकायचंय.
नान करण्यासाठी दही लागतं. सो आता याच्यामध्ये
जे नान ते ना दह्याने सॉफ्ट होतं असं नान छान लागतं खायला.
सॉफ्ट होतं नान.
माझी ना.
थोडासा खाण्याचा सोडा, सोडा खार टाकला आणि आता हे मस्त पीठ मळून घ्यायचंय.
सोडा खार टाकायचं. त्यात आहे ना काही काही साखर पण टाकता, पण साखर नको वाटते की टाकायची थोडीशी, <laughs> गोड नको लागायला.
<laughs> टाकू शकतो, नाही लागणार गोड.
होती का?
तुला नान खायचे ना म्हणून.
हा, अगं मी म्हणली डाळ डाळ.
डाळ नाही करायची बाळा आता.
डाळ टाकली ना त्याच्यात.
कशात?
त्या पिठात.
नाही.
चला आता इथे पीठ मळून झालंय आणि जवळपास 7 ते 10 मिनटं हे पीठ मळलेलं आहे आणि हे आपल्याला अर्ध ते पाऊण तास
अर्धा एक तास. हा, म्हणजे आपलं जोपर्यंत भाजी वगैरे सगळं झालं ना तोपर्यंत पीठ झाकून ठेवायचं आपल्याला.
हां. झाकून ठेवायचं, म्हणजे नान पण आपल्याला गरम गरम खायला भेटतील आणि तोपर्यंत पीठ पण छान भिजेल. तर आता हे पीठ असंच आम्ही झाकून ठेवतो छान. आमच्याकडे पाणी 4-5 दिवसातून एकदा येतं, म्हणून नळ बारीक केलाय.
<laughs> हा ना.
आणि असं तर आम्ही भाजीपाला आणल्यावर आहे ना धुवूनच फ्रीजमध्ये सुकवून ठेवतो, पण तरी पण कोणती पण वस्तू घेताना आम्ही धुवूनच घेतो. तर चला आपल्याला आता भाजीची तयारी करायची आहे. इथे मी 2-3 टोमॅटो घेतले, 2 शिमला घेतलेली आहे आणि 4 कांदे घेतले. तर सुरू करूया आपल्या दही पनीर मसाल्याला, दही पनीर मसाला बनवायला.
हा,
कुठे गेली माझी सुरी?
तुझी सुरी घे, इकडंच आहे. इथे ना पाणी गरम करायला ठेवलंय, कारण त्या पाण्यात आहे ना आपल्याला कांदा आणि काजू उकळून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट करायची आहे. त्यामुळे कांदा थोडं शिजवायचा आपल्याला. तर पूजाने इकडे एक म्हणजे हा कांदा आपल्याला दह्यात मॅरिनेट करायचा आहे आणि हा कांदा ना शिजवायचा आहे आणि काजू पण शिजवायचे आपल्याला त्याच्यात, त्याची पेस्ट आपल्याला टाकायची भाजीला.
चला आता इथे आपली तयारी झाली आहे. आपल्याला मॅरिनेटसाठी टोमॅटो लागणार आहे, शिमला मिरची आणि कांदा असं चौकोनी काप करून घेतलेले प्रत्येक वस्तूचे. आणि आपल्याला आहे ना ग्रेव्हीसाठी ना कांदा आणि काजू उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं उकडून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडासा एक्स्ट्रा वेगळा कांदा पण चिरून घेतलेला आहे आणि पनीरचे काप करून घेतलेले आहे, लसूण पण सोलून झालेला आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. आता आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, त्याच्यासाठी सगळ्यात आधी तर वाटीमध्ये ना तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकायची.
कसुरी मेथी टाकायची,
त्याच्यानंतर
कसूर.
हळद
हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला.
थोडंच टाकलं कारण ना जळजळ होते त्याच्याने थोडी.
ॲसिडिटीचा त्रास होतो ना, सो थोडंसं आपल्याला मीडियमच करायची भाजी आणि थोडंसं मीठ.
मीठ ना थोडंच टाकायचं.
आता याच्यामध्ये ना आपल्याला हा मसाला एकदम मिक्स करून घ्यायचा आहे आणि पनीर ॲड करायचं आहे आपल्याला.
रिद्धी काय करतीये?
लसूण सोलतीये.
लसूण सोलतीये.
मदत करते ती आम्हाला.
आम्हाला मदत करते रिद्धी. रिद्धीला लसूण सोलता येतो का?
हा.
येतो?
कधीपासून येतो सांग रिद्धी?
लहानपणीपासून.
लहानपणीपासून येतो.
म्हणजे तू मोठी झाली का आता? रिद्धी मोठी झाली आता, तिला लहानपणापासून लसूण सोलता येतोय.
हा ना. आता इथे आपल्याला 2 चमचे दही घ्यायचंय. थोडंसं एक्स्ट्रा असलं तरी चालेल, थोडंसं राहू देऊ विरजन लावायला.
हां.
आणि याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं. लाल तिखट, हळद, चवीपुरतं थोडंसं मीठ.
मीठ ना आपण आधी घातलंय त्याच्यामुळे थोडंसं टाकते.
थोडंसं कमीच टाकू. आणि धने पावडर, जिरे पावडर टाकू थोडीशी. जिरे पावडर आणि थोडीशी धना पावडर. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्या भाजीची संपूर्ण तयारी झाली आहे. मस्त मॅरिनेट झालेलं आहे. दही आणि बेसन पिठाचं आपण जे मिश्रण तयार केलं ते झालं आहे. थोडीशी आपण टोमॅटो प्युरी घेतलेली आहे आणि इथे आपण कांदा आणि
काजूची पेस्ट.
काजूची पेस्ट केलेली आहे. यामध्ये तुम्हाला इतकं हिरवगार कोथिंबीर दिसते आणि थोडीशी आलू लसूण पेस्ट पण आहे यात. आणि इथे बटर घेतलेलं आहे. तर चला भाजी करायला.
आणि एकीकडे आपला भात पण होतोय.
हां, एकाकडे आपला भात पण होतोय. तर चला भाजी करायला सुरुवात करूया.
चला चला, सर्वात आधी तर आपल्याला बटर टाकायचंय.
मोरी.
यामध्ये सगळं मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकू.
एक, दोन,
सगळं म्हणता की तुम्ही खूप बाहेरचं खाता, बाहेरचं खाता, तर म्हटलं आज चला बाहेरचंच आज घरी बनवू. <laughs>
<laughs> आणि रिद्धी पण खुश आहे का नाही?
रिद्धी पण खुश आणि
आणि आम्हाला पण काहीतरी नवीन डिश.
हा.
4.
आता मस्त आपल्याला आपलं मॅरिनेट परतून झाल्यावर काढून घ्यायचंय पुन्हा. आता आपण ते सगळं मिश्रण काढून घेतलंय आणि पुन्हा एकदा बटर टाकलंय,
कांदा लसूण, सॉरी आलं लसूण कांदा.
आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर पण आहे, त्यामुळे स्मेल खूप छान येतोय त्याचा.
आता यात मस्त टोमॅटो प्युरी टाकली आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर टाकायचं आहे पनीर मसाला.
थोडंसं.
आता भाजी होईल.
होईल होईल, भाजी होईल आता.
नान कधी होईल मग?
नान लगेच होईल भाजी झाल्यावर.
काय?
रिद्धीला भूक लागली आहे.
नान कधीच होईल का?
हा.
पाणी आता यांच्या दोघींच्या.
हो का?
रिद्धी म्हणते लवकर बनवा, तोंडाला पाणी येतंय.
तोंडाला पाणी.
इतका छान वास येतोय रिद्धी.
हा.
आपली ग्रेव्ही शिजते तोपर्यंत 5 मिनिटं त्याला बंद करून ठेवलंय, म्हणजे तेल सुटल त्याला. आणि इकडे पूजा आता भात फ्राय करते.
जिरा राईस.
जिरा राईस.
जिरा राईस.
आज आपल्याला एकदम हॉटेल सारखा मेनू करायचा आहे, त्यामुळे राईस पण बासमती वापरला आहे.
हा.
मस्त हॉटेलचा फील आला पाहिजे.
त्या दिवशी आम्ही बिर्याणीला आणला होता ना, तो राईस केलाय.
किती मस्त हॉटेल सारखी भाजी दिसते आपली. आता मस्त ती आपल्याला उकळून घ्यायची थोडीशी किंचित आणि हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे वरतून.
थोडीशी.
त्या दोघांचे भांडण झालं पण
किती छान दिसते बघा.
छान झाले. आता आपल्याला झालंय भाजीचं तर डन. आता ना जिरा राईस तयार आहे.
आपला मस्त राईस पण जिरा राईस रेडी आहे. फक्त नान करायचे गरम गरम.
हा.
चला ये ना.
आपलं पीठ आपण अर्धा एक तास झाला आता. मोस्ट ऑफ आपल्या भाजी भात वगैरे होईपर्यंत अर्धा पाऊण तासाला वर झालाय. आणि हा
1.5 तास भरपूर
आली.
नाही का, हा एक दीड एक तास मोस्ट ऑफ.
वेळ आणि 1-1.5 तास लागतोच त्याला भिजायला आणि ते खूप फुगतं मग छान होतं.
हा, आणि छान झालंय पीठ हे बघा, छान झालंय.
बस.
तिला बसवायचंय,
आता याचे छोटे छोटे गोळे करायचे.
तिला बसवा वरती इकडे इकडे.
थोडीशी बॉडी वाढव मग,
बॉडी वाढवायला काल तिने पावडर बनवली. बॉडी कशाला वाढवायची?
मला पण पैलवान नाही व्हायचंय रिद्धी मला.
थोडीशी वाढव आणि ना मग मला उचल.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तुला उचलल मग.
एवढी बारीक खांब पाहिजे, एवढी बारीक खांब.
सो असा एवढा एक गोळा घेतलाय, त्याचा आता लाटायचा. उभे करू की कसं करू?
असे उभेच अंडाकृती. असे एका साईडला तवा तापत ठेवलाय, त्याच्यावर बटर थोडंसं वरतून लावायचंय, ते थोडंसं पिघळवायला ठेवून देऊ.
छोटे छोटेच करते हा. बटर नान करायचं आपल्याला.
इथे काय आहे, काळे तीळ घेतलेले, कोथिंबीर घेतलेले आणि वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय आपल्याला, म्हणजे तव्याला नान चिटकला पाहिजे म्हणून.
काय ते आणि ना नानची रेसिपी आज पहिल्यांदाच केली आहे. याच्या आधी घरी नान नाही बनवले, हॉटेललाच खाल्ले आम्ही.
आम्ही पण आहे ना हे नायगावला.
हा. नायगावला खाल्ले तू?
हा, लय वेळ खायला. नायगाव म्हणजे स्नान.
कोथिंबीर परत लाटा.
हे टाकायचं आणि परत लाटून घ्यायचं, म्हणजे ते त्याला चिटकले पाहिजे. तापलंय का?
तवा आपण तापलाय आपल्या एका बाजूला.
आता हे पाणी खालून लावायचं ना, हे हातावर घ्यायचं असं आणि त्याला खालून थांब
द्या, मी लावते पाणी, तुम्ही लाटा. द्या माझ्या हातात. काही नाही करत तुम्ही लावा.
उई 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 उई.
आता हे एका साईडने काय करायचं, असं एका हाताने याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं.
या नानला लावून घ्यायचं का पाणी?
आणि मग असं टाकून द्यायचं.
टाकून द्यायचं.
मग आता एका बाजूने थोडासा नान भाजला का आपल्याला तवा उलटा करायचा. काय करायचा रिद्धी?
तवा उलटा.
हे बघ, आता वरतून थोडंसं आपण बटर लावू छान.
बटर.
छान फुगतोय बघ खालून.
मस्त असा तवा उलटा करायचा आणि उलट्या बाजूनी भाजून घ्यायचं.
वास छान येतोय.
छान येतंय ना?
हा,
रिद्धी वास घेते.
हे बघा, असं मग अधूनमधून थोडं थोडं उलटा करायचं, मग हे असं सेकलं जातं. माझ्या मम्मीची रेसिपी आहे, मी केले मम्मी सोबत नान.
मी नाही केलंय कधी.
<laughs>
छान. डायरेक्ट हॉटेल सारखं वास येतो.
हा ना, आपलं नान हॉटेल सारखंच होणार आहे.
हा, मग आम्ही हॉटेल सारखंच केलंय रिद्धी.
आपला फर्स्ट नान बघा किती छान झालाय, मस्त त्याला बटर लावलंय.
छान.
आणि सेकंड वाला होतोय, छोटे छोटेच बनवतोय आम्ही.
हा, छोटेच केले आम्ही, कारण <laughs> पहिल्यांदा भीती वाटती चांगले व्हायला पाहिजे.
हा <laughs> हा, चला आता
मला लगेच देते.
बरं, तुला लगेच लगेच भूक लागली का?
भूक लागली.
ठीक आहे ठीक आहे, लगेच देते तुला.
मस्त झाली ना?
हॉटेलपेक्षा इथं घरचं छान आहे.
हम्म. हम्म.
हॉटेलपेक्षा पण छान आहे ना? खा आता, गरम गरम नान येतील.
मिस्टरांचं आणि रिद्धीचं जेवण झालंय आणि इकडे आता आम्ही सर्व नान झाले होते. आता परत एकदा गरम करून घेतो, कारण आता आम्ही दोघीच बाकी आहे, तर आम्ही पण.
मस्त बटर लावून नान गरम केले, बघू शकता तुम्ही.
हा, हे बघा,
एक एक नान मस्त बटर मध्ये.
हा, छान झालंय. नान पण घरी छान झाले आणि भाजी पण छान झाली. मिस्टरांना आणि रिद्धीला तर खूप आवडली आहे आणि वासावरून तर खरंच छान वाटते. म्हणजे
आणि माझ्या मिस्टरांना पण व्हिडिओ कॉलवर थोडंसं जळवलंय की आम्ही बघा किती छान छान खातोय.
कपडा द्या पाणी पुसायला.
कशाला कपला देऊ? बरं थांबा, हा भात.
चला आता आम्ही पण जेवायला बसतो, तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला बसा.
हा चल,
मस्त झाली ना?
छान झाले. तुम्ही पण ट्राय करून बघा, छान झालं एकदम.
आमची रेसिपी खूप छान झाली खरंच. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल.
नान पण छान झालं.
आमची नाही आहे,
हा, आमचे नाहीये.
सुवर्णाताई म्हणजे माझ्या मम्मीची रेसिपी आहे. इन्स्टावर बघितली आम्ही. फर्स्ट टाइम आम्ही दही पनीर मसाला खातोय घरात.
धर, तूप घे.
बस बस बस.
तूप टाकून खाता, छान लागतं अजून.
चला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.